सुखरूप विठ्ठल असं त्याचं वर्णन केलं जातं. विठ्ठलाचं देवाच्या मागे जाऊ नये, पण देव आपल्या मागे येईल, देव आपल्या पाठीशी येईल अशी निस्सीम भक्ती करा असं संतांचं नेहमीच आपल्या ओव्यांमधनं, अभंगांमधून सांगणं असतं. नाम्याचा हा विठ्ठल किती लोभसवाणा आहे. निरूपणात ह्या सगळ्या गोष्टी आपण ऐकतोय दररोज ह.भ.प. baba maharaj satarkar यांच्याकडून. आषाढी वारीपर्यंत बाबा महाराजांचं हे निरूपण चालत राहणार आहे. आज बाबांनी काय निरूपण केलंय ते ऐकूया.
ज्ञानेश्वर महाराजांच्या काळामधले दुसरे महान संत ज्यांचं वर्णन केले पंढरीरायाचा तू प्रेम भांडारी, ते म्हणतात सुखा लागी करिशी तळमळ, सुखा लागी करिशी तळमळ, तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुख रूप होसी. जन्मो जन्मीचे जन्मो जन्मीचे जन्मो जन्मीचे दुःख विसरसी, मग तू अवघाची सुख रूप होसी. किती गोड लिहितात नामदेव महाराज. कान धनोनी नाचिता गरुड पारी, कुठे नाचतो, किती गोड लिहितात. शेवटचं कडवं मला जास्ती आवडतं, जास्ती वाढवणार नाही मी. नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची अलाबला घ्यावी. काय गोड. अरे सुखरूप पांडुरंगा, अरे तुला काय उपमा देऊ सख्या, तुला काय म्हणू, कोणच्या नाव आहे, नाही नाही तुझ्याबद्दल मला काही बोलता येत नाही असं वाटतं. तुझं हे सुखरूपता आहे त्याला दृष्ट कोणाची लागू नये. नामा म्हणे, नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची अलाबला घ्यावी, मग तू अवघाची सुखरूप होशी. सुखरूप पांडुरंग, आणि सुखरूप पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर एक दिवस तूही सुखरूप होशील. सुखरूपता म्हणजे समाधान, नाही का? हे बघा, आम्ही अनेक गोष्टीच्या मागे लागतो म्हणून दुःखी होतो. तुम्ही वस्तूच्या मागे लागू नका असं मला म्हणायचं नाही. जीवनामध्ये काही गरजा आहेत त्या पुरवाव्याच लागतात, पण वस्तूच्या मागे लागताना तुमच्या मागे प्रभू लागलाय हे विसरू नका. परतोनी पाठी मोरे ठाके आणि आप आपण्या ते देखे, देखत खेओ ओळखे म्हणे तत्वमीची. जीव एका लहान बाळासारखा आहे. मूल जरा मोठं झाल्यानंतर गल्लीत खेळायला जातं, त्याला मित्र दिसतात, आजूबाजूची मुलं दिसतात, पण मागे खाण्याची वाटी घेऊन लागलेली आई दिसत नाही.
हीच अवस्था आहे. हा, माणसं देवाच्या मागे लागतात. आमची धारणा अशी आहे वारकरी, तू देवाच्या मागे लागू नकोस, देव तुझ्या मागे कसा लागला हे पहा. हे बघा, आई मुलाकरता तपश्चर्या करते, मुलगा आई भेटावी म्हणून तपश्चर्या करत नाही. लग्न झालं, उशीर झाला तर तीच म्हणते एक मुलगा होऊ दे, एक मुलगा होऊ दे. हा, तसं जीवाच्या जन्माकरता देवानी प्रार्थना केली आहे. एकलेन कंठवे म्हणून या येणे केली निर्माण चरवायू.
Baba Maharaj सातारकरांचं हे रसाळ निरूपण थेट आषाढी एकादशीपर्यंत तुम्ही दररोज अनुभवणार आहात याच कार्यक्रमात भेटी लागी जीवामध्ये. आणि तुम्ही या सगळ्या कार्यक्रमात सहभागी होऊ शकता www.facebook.com/bhetilagijiva या सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून. तेव्हा पहा फक्त IBN Lokmat.